हॅलो फ्रेंड्स, सिंह जंगलचा राजा, पण भारतात फक्त एका राज्यात त्याचं अस्तित्व. दोन हजार पंचवीसच्या लायन सेन्ससनुसार त्यांची संख्या विक्रमी झाली आहे, पण खरी परीक्षा आता सुरू होते. आज World Lion Day निमित्त आपण जाणून घेणार आहोत सिंहांचं अचूक वितरण, डिस्ट्रीब्युशन, वाढलेली संख्या, येणारे धोके आणि भविष्यातील संरक्षणाची संपूर्ण योजना. दरवर्षी दहा August World Lion Day म्हणून साजरा होतो. हा दिवस केवळ एक उत्साह नाही, तर एक जागतिक चळवळ आहे. दोन हजार तेरामध्ये डेरिक आणि बेव्हर्ली या कन्झर्वेशनिस्ट यांनी याची सुरुवात केली. उद्देश होता लोकांना सिंहांच्या संकटांबद्दल जागृत करणे आणि संरक्षणासाठी कृती घडवून आणणे. World Lion Day हा युनायटेड नेशन्सचा अधिकृत दिवस नाहीये, पण तो I U C N म्हणजेच International Union for the Conservation of Nature, W W F म्हणजेच वाईल्ड लाईफ फंड यांसारख्या संस्थांकडून मोठ्या प्रमाणात प्रोत्साहित होतो. ज्याला आपण जंगलचा राजा म्हणतो, हा प्रत्यक्षात फक्त जंगलात नाही, तर गवताळ प्रदेश, ग्रासलँड, सेमी डेझर्ट्स आणि झुडपांमध्येही राहतो. याचं बायोलॉजिकल नेम आहे पॅन्थेरा लिओ. तो फिलिडी या मांजर वंशातील कॅट फॅमिलीतील एक प्रमुख सदस्य आहे. जगभरात सिंहांच्या दोन मुख्य सबस्पेसीज दिसून येतात. दोन हजार सतरामध्ये cat classification task force I U C एनने दोन प्रजाती सांगितल्यात. पहिली आहे पॅन्थेरा लिओ लिओ म्हणजेच Asiatic Lions आणि दुसरी आहे पॅन्थेरा लिओ मेलॅनोकायटा म्हणजेच सदर्न Lions. ही मुख्यतः दक्षिण आफ्रिकेतली सिंह येतात. इतिहासात पाहिलं तर सिंहांचा विस्तार आफ्रिका, युरोप, मध्य पूर्व आणि भारत इतका विशाल होता. पण मानवी हस्तक्षेप, शिकार आणि हॅबिटॅट लॉस झाल्याने आज त्यांचे वितरण नकाशामध्ये खूपच संकुचित दिसून येते. आज जर आपण बघितलं तर आफ्रिकन लायन जवळजवळ सव्वीस देशांमध्ये दिसून येतात. मुख्यतः सब सहारन आफ्रिकेमध्ये ते दिसून येतात. तर एशियाटिक लायन फक्त भारतात गुजरातमधील गीर नॅशनल पार्क आणि आजूबाजूचा जो प्रदेश आहे येथे दिसून येतात. आफ्रिकन Lions म्हणजे पॅन्थेरा लिओ मेलॅनोकायटा हे शरीराने जास्त मोठे असतात. यांचा बिल्ड हा मस्क्युलर असतो. यांची आयाळ ही अधिक घनदाट आणि खांद्यावरून खालपर्यंत पसरलेली असते. पोटाचा भाग तुलना तुलनेने रंगात फिक्कट असतो. यांची प्राईड म्हणजेच गट जर आपण बघितला तर तो सरासरी दहा ते पंधरा सदस्यांचा असतो. आफ्रिकेत यांचे मुख्यतः वितरण हे केनिया, टांझानिया, बोत्सवाना, दक्षिण आफ्रिका इत्यादी देशात ते दिसून येतात. तर Asiatic Lions हे आकाराने लहान, यांची आयाळ कमी, यांचा जीवन गट हा दोन ते पाच सदस्यांचा असतो. प्राईड यांचा दोन ते पाच सदस्यांचा असतो आणि हे फक्त आणि फक्त गीर आणि बफर एरियामध्ये दिसून येतात.
I U C एनच्या रेड लिस्टनुसार जर आपण बघितलं तर आफ्रिकन Lions हे व्हल्नरेबल आहेत, तर एशियाटिक लायन हे एंडेंजर्ड आहेत. कारण एशियाटिक लायनची संख्या जरी आज नऊशे पर्यंत पोहोचली असली तरी ती फक्त एका विशिष्ट भौगोलिक क्षेत्रामध्येच दिसून येते. यामुळे रोग, आपत्ती किंवा हॅबिटॅट लॉस झाल्यास संपूर्ण प्रजाती धोक्यात येऊ शकते. सिंहगणना, Lion Census. गिरमधील सिंहगणना दर पाच वर्षांनी गुजरात वन विभागाकडून केली जाते. दोन हजार पंचवीस मध्ये झालेली Lion Census ही सोळावी गणना होती. पस्तीस हजार स्क्वेअर किलोमीटर क्षेत्रामध्ये जवळजवळ अकरा जिल्हे, अठ्ठावन्न तालुके, तीन हजारपेक्षा जास्त कर्मचारी, वन विभाग अधिकारी, स्वयंसेवक आणि camera trap, radio collar, G I S, e Gujarat forest app यांसारखे तंत्रज्ञान वापरून ही गणना करण्यात आली. दोन हजार पंचवीसच्या सिंहगणनेचे जर आपण रिझल्ट्स बघितले तर एकूण सिंहांची संख्या ही आठशे एक्क्याण्णव इतकी दिसून आली, जी दोन हजारमध्ये दोन हजार वीसमध्ये सहाशे शहात्तर असणारी संख्या दोन हजार पंचवीसमध्ये आठशे एक्क्याण्णव दिसत आहे. म्हणजे जवळजवळ बत्तीस टक्के वाढ ही सिंहांच्या संख्येत दिसून आलेली आहे. आता ही संख्या वाढ जेव्हा आपण बघतो तर ही फक्त कोर एरियातील संख्या वाढ नसून जवळजवळ पस्तीस हजार स्क्वेअर किलोमीटर क्षेत्रातली ही वाढ आहे. आणि त्यामध्ये जर आपण बघितलं तर जवळजवळ पाचशे सात सिंह म्हणजे अर्ध्याहून जास्त सिंह हे कोर एरियाच्या बाहेर, विशेषतः बर्दा सँक्च्युरी, मितियाला, बर्दा जॅक्सन आणि इतर भागांमध्ये दिसून आलेले आहेत. या संख्येतील, अ, जर आपण लिंग वयोगट वर्गीकरण बघितले तर एकशे शहाण्णव हे नर दिसून आलेले आहेत, तीनशे तीस मादी आहेत, एकशे चाळीस हे सब अडल्ट्स आहेत, तर दोनशे पंचवीस पिल्लं दिसून आलेली आहेत. या दशकातील जर आपण वाढ बघितली तर जवळजवळ सत्तर टक्के वाढ ही दिसून येते. अर्थातच हे कन्झर्वेशनचे एफर्ट्स, अँटी पोचिंग ॲक्टिव्हिटीज या सगळ्यांचे एकत्रितपणे यश आपण म्हणू शकतो. पण धोकेही तेवढेच आहेत. या सिंहांच्या संख्येला, प्रजातीला महत्त्वाचे काही धोके जर आपण बघितले तर एशियाटिक लायन जगभरामध्ये फक्त आणि फक्त एका छोट्याशा जागेमध्ये आढळून येतात. त्यामुळे यांचा जो जीन पूल आहे, यांचे जे जेनेटिक्स आहे ते सर्व सेम आहे आणि त्यामुळे इनब्रीडिंगचा धोका इथे मोठ्या प्रमाणात दिसून येतो. एकाच, अ, अनुवंशिकता असलेले आणि इनब्रीडिंग झाल्यामुळे सजीवाची रोगप्रतिकार क्षमता कमी होते. या कारणामुळे आपण मागे बघितलेलं आहे की जो कॅनाइन डिस्टेम्पर व्हायरसचा संसर्ग दिसून आला होता त्यामध्ये गीर परिसरामध्ये सिंहांच्या मृत्यूंचं प्रमाण वाढलेलं आपल्याला दिसून येतं.
दुसरा जो महत्त्वाचा धोका जो आहे की जेव्हा ही संख्या कोर एरियाच्या बाहेर वाढते, जवळजवळ पन्नास टक्क्यापेक्षा जास्त संख्या जेव्हा कोर एरियाच्या बाहेर वाढते तेव्हा human animal conflict, wildlife conflict हे दिसून येतं. सिंहांचा विस्तार ग्रामीण भागात झाल्यामुळे ह्युमन लायन कॉन्फ्लिक्ट वाढला आहे. पाळीव जनावरांवर त्यांचे हल्ले, शेतजमिनीची नुकसान, व्हिलेजर्समध्ये भीती आणि त्याचबरोबर सिंह आणि मानव समोरासमोर येण्याचे प्रसंग वाढले आहेत. विजेच्या तारांमुळे इलेक्ट्रोक्युशन, वाहनांशी धडक, विषबाधा यांसारख्या अप्राकृतिक मृत्यूंच्या नोंदही वाढत आहेत. या प्रश्नांवर त्वरित rapid response teams, compensation schemes, livestock insurance अशा प्रणाली अत्यावश्यक आहेत. या गोष्टींना उत्तर म्हणून Project Lion जाहीर झाला आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये Project Lion हे जाहीर करण्यात आले. हा दहा वर्षाचा प्रकल्प आहे, ज्याचा उद्देश आहे लायन कन्झर्वेशनसाठी लँडस्केप लेवल संरक्षण, gene pool sites, disease infrastructure व कम्युनिटी इंटरव्हेन्शन्स इत्यादी. केंद्राने प्रोजेक्ट लायनसाठी अंदाजे दोन हजार नऊशे सत्तावीस पॉईंट एकाहत्तर कोटीचे दहा वर्षीय आउटले मंजूर केले आहे. जुनागडमध्ये National Referral Centre for Wildlife सारखी सुविधा प्रस्तावित आहे. तरीही एक ऐतिहासिक आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कुनो पालपूर. सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार तेरामध्ये ट्रान्सलोकेशनचा आदेश दिला होता, परंतु राजकीय व प्रशासकीय अडथळ्यांमुळे प्रत्यक्षात सिंहांचे ट्रान्सलोकेशन अजूनही पूर्णत्वास नाही. या उपाय उपायात पुढील महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मल्टी साईट स्ट्रॅटेजी म्हणजेच काय, तर जर सिंह एकापेक्षा जास्त ठिकाणी असतील तर त्यांचा वेगवेगळा जीनपूल क्रिएट होईल, डायव्हर्सिटी क्रिएट होईल आणि जरी एखादा आजार किंवा धोका एका पॉप्युलेशनला निर्माण झाला तरी दुसऱ्या ठिकाणची पॉप्युलेशनमुळे ही प्रजात नष्ट होणार नाही. दुसरा आहे corridor protection and habitat restoration, की वाईल्ड लाईफ ज्या ठिकाणून मार्गक्रमण करते असे कॉरिडॉरचं प्रोटेक्शन करणे आणि त्यांच्यासाठी सिंहांसाठीचे अधिवास हे तयार करणे. तिसरा आहे डिसीज सर्व्हेलन्स आणि necropsies, sequencing, one health network इत्यादी, की जे कॅनाइन डिस्टेम्पर सारखे व्हायरस डिस व्हायरल डिसीज आहे यांचं यांच्यावरती सर्व्हेलन्स ठेवणे, proper identification, D N A sequencing, genome sequencing through त्या डिसीजेसचं प्रॉपर आयडेंटिफिकेशन करणे हे गरजेचं आहे. चौथा पर्याय आहे टेक्नॉलॉजी बेस्ड, ज्यामध्ये camera trap, G P S collars, real time G I S dashboard इत्यादींचा वापर करणे, जेणेकरून पोचिंग, तस्करी इत्यादींवरती कंट्रोल ठेवला जाईल. आणि पाचवा आहे कम्युनिटी एंगेजमेंट, ज्यामध्ये लाईव्हलीहूड लिंकेज कन्झर्वेशन, की कन्झर्वेशनिस्टला प्रमोट करणे, कम्युनिटीची इन्व्हॉल्वमेंट वाढवणे, ज्यामुळे प्रॉम्प्ट कन्झर्वेशन्स होऊ शकेल.
World Lion Day हा फक्त साजरा करण्याचा दिवस नाही, तर सिंह आणि त्याच्या अधिवासाच्या भविष्यासाठी एक सामूहिक वचन देण्याचा दिवस आहे. आपण सर्वांनी मिळून हा गर्जणारा वारसा, रोअरिंग हेरिटेज भावी पिढ्यांसाठी जपायला हवा. कारण सिंहांचे अस्तित्व म्हणजे आपल्या पर्यावरणाचे संतुलन आणि ते टिकवणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. सिंह वाचवा, जंगल वाचवा आणि आपलं भविष्यही. स्पर्धा परीक्षांमध्ये ह्या घटकाचे महत्त्व आहे. Wild life protection act, wild life conservation, wild life corridors, national park, sanctuaries, Asiatic lion project, Asiatic lion translocation, Kuno Palpur अशा घटकांवरती मुख्यतः प्रश्न असू शकतो. त्याचबरोबर करंट अफेअरमधून दोन हजार पंचवीसची Lion Census यावरतीही प्रश्न असू शकतो. आपल्यासाठी आता एक प्रश्न आहे. प्रश्न आहे की दोन हजार पंचवीसमध्ये भारतात जी Lion Census झाली यासाठी खालीलपैकी कोणत्या घटकाचा वापर करण्यात आलेला? तर ऑप्शन्स तुम्हाला इथे समोर दिसत आहेत. योग्य आन्सर कमेंट करा.